आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी गावच्या शिरपेचात कासार परिवारातील कुमारी काव्या संदीप कासार हिनं सुवर्णपदकाच्या रूपानं मानाचा तुरा रोवला आहे. काव्या कासार इयत्ता पाचवीमध्ये शिक्षण घेत असतानाच गेल्या 2 वर्षापासून कराटे प्रशिक्षण घेत होती. नुकत्याच नेपाळ देशात काकरविटा जापा येथे पार पडलेल्या मेयर कप 2025च्या आंतरराष्ट्रीय सामन्यात तिला भारत देशाचं प्रतिनिधित्व करण्याचा बहुमान मिळाला आहे. 11व्या आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिप कराटे फायटिंग स्पर्धेत तिला सुवर्णपदक आणि काथा स्पर्धेत काव्याला रौप्यपदक प्राप्त करून तिने देशाबरोबर महाराष्ट्राचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं व गावचे नाव मोठे केले आहे. सदर स्पर्धेसाठी तिला चंचल स्पोर्ट अकॅडमी नाशिक, संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला गावचे भूमिपुत्र तसेच स्पोर्ट शोतोकान कराटे do association of इंडियाचे उपाध्यक्ष, मुख्य प्रशिक्षक आनंद रोकडे, सविता रोकडे यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. यासाठी तिला संपूर्ण कासार परिवार तसेच काकडवाडी ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा मिळाला होता. तिने मिळवलेल्या सुवर्णपदकाबद्दल तिचं काकडवाडी ग्रामस्थांकडून अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.